आमचं सर नमस्कार. आमचं सर्वातनं अंदाज आम्ही एक गणित बांधलेला आहे, इलाज पाटील येणार.
निवडून कोण तर येऊ दे.
हे विशाल पाटील.
विशाल पाटील. बर. आता सध्याला आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, काय वाटतं कोण येईल निवडून?
माझे धोरणा प्रकार संजय काका यायला पाहिजे, कारण प्रत्येक जण सांगते विशाल पाटील यायला पाहिजे म्हणून, पण ह्यो पण जुना माणूस आहे, ह्याच्या हातात अजून एकदा आपला सत्ता देऊन बघूया असं माझं म्हणणं आहे.
कारण काय?
त्याचं धोरण वेगळं, त्यांनी काम करणारा माणूस आहे. संजय काका काय दहा वर्ष आलं तर.
एकच डोल बिंदास्त बोल ह्या कार्यक्रमामध्ये आज आपण तिकोंडीत आले आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इथले काही युवा पिढी आपल्याबरोबर आहेत, त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया त्यांच्याबद्दल. लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वाटतं कोण येणार निवडून?
हम्म. निवडून कोण तर येऊ दे. मी जन्म होऊन पंचवीस वर्ष झालं, आता सगळं राजकारण आलंय महाराष्ट्रामध्ये. सगळं जण म्हैसाळ पाणी घेऊन येतो येतो म्हणलं, मी पण आता म्हातार झालं, म्हैसाळ पाणी अजून पण आलं नाही. बरं, असंच तुम्ही केलं तर आम्ही कर्नाटकमध्ये जाते. या वर्षी तर निवडणुकीत तुम्ही आलं तर पाणी घेऊन, पाच वर्षामध्ये पाणी घेऊन आलं तर आम्ही थांबणार, नाही तर आम्ही कर्नाटकमध्ये जाणार. हे तुम्ही माझा हे म्हणणं आहे की मी सांगणार सांगतो.
आता लोकसभेच्या इलेक्शनला विशालदादा पाटील अपक्ष उमेदवार उभारणार आहे, परत संजय काका त्यांनी जे उमेदवार आहेत, परत चंद्रा पाटील महाविकास आघाडी चंद्र पाटील, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हम्म. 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 त्यांच्याबद्दल त्यांनी पण चांगलं चांगलं काम केलं आहे, पण चांगलं चांगलं बोलणं हे करतात, पण कोणी पण अजूनपर्यंत कोणी पण पाणी घेऊन येतो येतो म्हणून असं कोणी पण पाणीच आणलं नाही, अजूनपर्यंत आणलं नाही. आणि ही आता पण असंच करून उद्या असं पण होतं म्हणून माझं म्हणणं आहे.
आणि आता सध्याला अपेक्षा विशाल पाटील उभारल्यात, त्यात तेरत लढत होणार आहे.
हम्म. बघूया त्यांना पण एक आता सगळेजण गावातलं सगळेजण काय आहे मुखंड, त्यांनी पण त्यांना एक चान्स दिलाय. पाच वर्षामध्ये त्यांनी काय करते बघूया, हे एखादा त्यांना चान्स देऊया. पण असंच चान्स पाच वर्ष संपलं तर आम्ही नक्की शंभर टक्के लिहून देतो, कर्नाटकमध्ये शंभर टक्के जाणार आहे तर जातो पण बी. हम्म. एवढा.
नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, कोण येणार निवडून, काय वाटतं तुम्हाला?
हा चालू आहे की. आमचं सर नमस्कार. आमचं सर्वातनं अंदाज आम्ही एक गणित बांधलेला आहे, इलाज पाटील येणार. हे विशाल पाटील.
विशाल पाटील. बर. आता सध्याला महाविकास आघाडीकडून संजय काका जाहीर झाले, परत
संजय काका जाहीर झालं, परंतु संजय काका विशाल पाटील नाही अस- थांबला नसला तर संजय काका येत होत.
बरं, महाविकास आघाडीकडून चंद्र पाटील उमेदवार जाहीर झाले, काय वाटतं?
ए ते येत नाही. तीन नंबर,
बर, आकडा सगळ्यांचा फायनल केलाय म्हणा.
तीन नंबर. आमचं तुमच्यासारखं सर्व आम्ही केलं नाही. आम्ही उगो गाव लेवलला एका मानसिक दृष्टीनं आम्ही केलेलं
समजा दहा वर्ष झाले संजय काका खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आहे की. काय काम केलंच नाही.
बर.
सांगितलंय पाच वर्षी पाठीमागं अंकल घेत सभा घेतला पाणी पुरवठा ह्याचा, मग ते आणतो म्हणून सांगितलं तरी सुद्धा पाणी काय आणलं नाही काय नाही.
ह्या तिघांच्या मध्ये कोण सक्षम वाटते आपल्या सांगली जिल्ह्याच्या खासदारासाठी?
खासदारासाठी विशाल पाटील.
प्रत्येक वेळेस प्रत्येकांना संधी द्यायला पाहिजे हो.
हां,
विशाल पाटील.
विशाल पाटील.
नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, काय वाटते कोण येईल निवडून?
माझे धोरणा प्रकार संजय काका यायला पाहिजे, कारण प्रत्येक जण सांगते विशाल पाटील यायला पाहिजे म्हणून, पण हे पण जुना माणूस आहे, ह्याच्या हातात अजून एकदा आपला सप्ताह देऊन बघूया असं माझं म्हणणं आहे.
बर. गेले दहा वर्ष झाले संजय काका खासदार आहेत.
बरोबर आहे की आता गेले दहा वर्ष संजय काका खासदार आहेत, त्याच्यापेक्षा अगोदर त्यांनी पण खासदार, त्याच्यापेक्षा अगोदर पण होतं ना, त्याने पण त्यांनी पण काय केलं नाही. हे राजकारणी असंच आहे, करते नाही म्हणत नाही, जेवढे त्यांच्या हातात आहे तेवढं करणारच की हो. प्रत्येक वेळी म्हणायला पाहिजे प्रत्येक गावाला हे काम झालं नाही म्हणते तर, पण प्रत्येक वेळी गावा गा थोडं थोडं तरी तरी काय झालेत नाही म्हणत नाही. आपल्या उटगीत म्हणाव, उटगीत काही नाही म्हटलं तर अं, अंबिका मंदिरला त्यांचं बांधकामचे सगळं म्हणजे कंपाऊंडचे सगळं प्रत्येक गोष्टी काही ठिकाणी काही ठिकाणी झालेलं आहे, नाही म्हणत नाही, झालंय.
शेतकऱ्यांच्या ज्या वेदना आहेत त्या पाण्यासंदर्भात वारंवार आंदोलन होत्यात, वारंवार इथं, त्याबद्दल काय वाटतं?
बरोबर आहे, तुम्ही म्हण तुम्ही बरोबर आहे म्हणताय, त्यांचा प्रयत्न चालूच आहे ना हो. शेतकरी पण सपोर्ट करायला पाहिजे त्यांना, म्हणजे खासदार आहे म्हणजे खासदार हातात आहे ना, एवढं आहे, त्यांचं पण काम झालं नाही राहील थोडंफार. आमदार पण म्हणलेलं होतं, आमच्या जर तालुक्याचं आमदार म्हणलेलं होतं आले आले की आम्ही तुम्हाला पाणी देतो. आता त्यांचे पण दहा वर्ष सत्व आता दुसरा सप्ताह चालू आहे, त्यांनी कुठं पाणी आणलंय मला सांगा. म्हणलं म्हटलं तर करायला पाहिजे, तसं काय नाही, जेवढे त्यांच्या हातात आहे ते करते, म्हणजे का त्याचे पण नियम असते, अटी असते, सगळं काहीतरी अडचण असते, त्यामुळे ते थांबलेलं असते. पण आज नाही उद्या येणारच, हे मात्र शक्य आहे.
आता मध्ये वादळ उठलं होतं कर्नाटकमध्ये, आम्हाला जायला परमिशन द्या नाही तर पाणी द्या.
हो
त्या वेळेला दोन हजार कोटी मंजूर झाले महाराष्ट्र शासनानं.
हो,
त्या दोन हजार कोटी झाले मंजूर झाले, जे पाणी मिळेल का जत तालुक्याला त्या माध्यमातून?
मिळाल मिळाल की शंभर टक्के मिळायला पाहिजे, मिळतं बी, कारण आपलं जेवढे कार्यकर्ते आहेत सगळे चांगले कार्यकर्ते आहेत, हे म्हणजे पक्ष म्हणजे धरून बोलत नाही, जे काँग्रेस पक्षाची म्हणावं किंवा बीजेपी पक्ष म्हणा, सगळे काँग्रेस म्हणजे कार्यकर्ते आपल्या भागातले कार्यकर्ते चांगले आहेत. काहीतरी प्रयत्न सगळे मिळून काहीतरी प्रयत्न केला तर शंभर टक्के पाणी येणार जतला, जतपूर भागला.
महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर झाल्या, भारतीय जनता पार्टीकडून संजय काकांना उमेदवारी जाहीर झाल्या.
झालंय झालंय.
या दोघांच्या मध्ये विशाल पाटील उडी मारल्यात अपक्ष म्हणून, काय वाटतंय कोण येईल निवडून?
हां, विशाल पाटील आहे.
कारण काय?
त्याचं धोरण वेगळं, त्यांनी काम करणारा माणूस आहे.
बर
संजय काका काय दहा वर्ष आलं तर बी काय केलंच नाही.
बर.
आमच्या गावात दोन तीन वेळा मिटिंग घेतलं, ते प शेताला पाणी आणतो म्हणला, काय आलंच आणलंच नाही. म्हणजे चंद्रहार पाटील नवीन आहे, ते पैलवान आहे. आता अजून कोण पुढारी माहीत नाही, राजकीय लेवलला नाही. त्यांनी कसं, आमच्याकडे शिवसेनाच नाही, ते कसं येणार?
गेले पन्नास पंचावन्न हजार काँग्रेस सरकार असताना या जत पाणी मिळालं नाही.
हं. मिळालं.
आता दहा वर्ष झालं मोदी सरकार भारतात आहे, तरी देखील पाणी मिळालं नाही.
आहे. नाही.
आता पुढे जर विशालदादा जर निवडून आले तर ते पाणी देण्यास सक्षम होतील का?
हा, होतील.
होतील की देईल की ते.
होतील. नक्की देत आहे पाणी जताला.
जत तालुक्याला पाणी मिळणार?
हा, मिळणार.